रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत कवयित्री शांता शेळके यांची एक काव्यरचना. तो तोची चंद्रमा या काव्यसंग्रहातून ही कविता घेतलेली आहे. कवितेचं नाव आहे नका सयांनो भलते बोलू. कृष्ण गोपींना खूप त्रास देत असतो आणि त्या गोपी यशोदेजवळ कृष्णाची सारखी तक्रार करत असतात. म्हणून यशोदा त्यांना म्हणतेय, नका सयांनो भलते बोलू माझ्या शारंगधरा, कृष्ण केवढा तुम्ही केवढ्या विचार काही करा. नका सयांनो भलते बोलू माझ्या शारंगधरा, कृष्ण केवढा तुम्ही केवढ्या विचार काही करा. म्हणता येतो अवचित सदनी, चोरून खातो दही दूध लोणी. म्हणता येतो अवचित सदनी, चोरून खातो दही दूध लोणी. दह्या दुधाला कमती काही आहे का या घरा? कृष्ण केवढा तुम्ही केवड्या विचार काही करा. म्हणता भलती चोरी खोडी काढतो, म्हणता भलती खोडी काढतो, झोंबून अंगा पदर ओढतो. म्हणता भलती खोडी काढतो, झोंबून अंगा पदर ओढतो. स्वप्नी तरी का पाप शिवे या इवल्या शाले करा. कृष्ण केवढा तुम्ही केवड्या विचार काही करा. ऐकून काही सांगो वांगी, दोष लावता त्याच्या अंगी. ऐकून काही सांगो वांगी, दोष लावता त्याच्या अंगी. रोष कसा ग मनी राहतो बघता या सुंदरा. कृष्ण केवढा तुम्ही केवढा विचार काही करा. राणी म्हणून सांगत नाही. यशोदेचं वाक्य किती सुंदर आहे बरं का. राणी म्हणून सांगत नाही, तुम्हा परी मीही आहे आई. राणी म्हणून सांगत नाही, तुम्हा परी मी आहे आई. कसा आटतो हृदयामधला वत्सलतेचा झरा. कृष्ण केवडा तुम्ही केवड्या विचार काही करा. नकासयांनो भलते बोलू माझ्या शारंग धरा. कृष्ण केवडा तुम्ही केवड्या विचार काही करा. कृष्ण केवडा तुम्ही केवड्या विचार काही करा. यशोदामाईने तिच्या मैत्रिणींना किती गोड शब्दात निरुत्तर केलं आहे हे शांता शेळक्यांनी किती सुंदर रीतीने आपल्यासमोर मांडलंय. डोळ्यासमोर अगदी शब्दचित्र उभं राहतं. तुम्हाला आवडली ना कविता? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच आध्यात्मिक विषयांवरच्या कविता आपण याआधीही या चॅनलवर सा सादर केल्या आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवलेली आहे. तुम्ही ती अवश्य तिथे जा आणि त्या कविता बघा. मला खात्री आहे तुम्हाला त्याही कविता आवडतील. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.